टीका करावं, ह्याने व्हिडिओ करावं. लोकांचा निश्चय झालेला आहे की या वेळेला राजेश क्षीरसागरांचा धनुष्याचा बटन दाबायचं. त्यांचे व्हिडिओ कुठले जर जुने काढून पाठवणार असाल तर आम्हाला मग तुमच्या परीनं उतरावं लागेल. तुम्ही व्हिडिओला व्हिडिओ आम्ही तयार आहे. Not reachable होण्यासाठी तुम्ही पंचशीलच्या पार्किंगमध्ये किती वाजता होता तो माझ्याकडे व्हिडिओ आहे. तुम्ही शिवाजी पार्काच्या त्या गल्लीमध्ये किती वाजता होता, पन्नास पन्नास चॉकलेट कसे मिळाले, हे सगळं माझ्याकडे आहे. काही शंभर कोटीची काहीतरी अफवा करायच्या, ते पाचशे कामगारांचं काहीतरी उलट सुलट या ठिकाणी बोलायचं. मुळामध्ये ते खरे महादेवराव महाडिक साहेबांचे कार्यकर्ते. कोल्हापूर जनता बँक दिली, चेअरमन केलं, परंतु त्यांच्या चेअरमनच्या काळामध्ये त्या बँक देशोधडीला लागली, ही वस्तुस्थिती आहे. आता काँग्रेसमध्ये अचानक तीन महिन्यामध्ये आला आणि तुम्ही त्यांना विधानसभेची उमेदवारी देताय, ठीक आहे बाबा, दुसरं काहीतरी दिलं, एखाद्या उपऱ्या उमेदवाराला दिलं जातं, त्याला भावना दुखावल्या जातात. का not reachable झाले? तर ते म्हणतात देवदर्शनाला गेलो. मग देवदर्शनाला जायच्या आधी काय झालं? तुम्ही पंचशीलच्या हॉटेलच्या त्या पार्किंगमध्ये काय केलं? तुम्ही त्या ठिकाणी ते शिवाजी पार्कमध्ये काय केलं रात्रीचं? माझ्याकडे व्हिडिओ आहेत त्या सगळ्या गोष्टींचे. तुम्ही जर व्हिडिओ पाहिजे असेल, तुम्ही पाठवणार असाल तर आम्ही व्हिडिओला व्हिडिओ काढणार, आम्ही गोष्टी क्लिअर करून टाकणार, कुठं काय झालं, कोण आलं, कसं आलं. आता चार दिवस राहिले, तुम्ही काय केलं तर आम्ही पण त्या तयारीनं बसलेलो आहोत. अनेक गोष्टी आहेत, ज्या पुढच्या सुद्धा गोष्टी आहेत ते सुद्धा आम्ही सगळ्या तयारीत बसलेलो आहोत. चार पैकी तीन ठिका तीन वेळा ते पराभूत झाले, एकदाच फक्त निवडून आले. ह्याचा अर्थ असा आहे की त्यांच्या कामावर फारसं लोक समाधानी नाही आहेत. पेटांमध्ये बूथ लावताना सुद्धा नाकेनऊ झालेले आहे. छत्रपतींचा अवमान झाल्यामुळे लोकांच्या मध्ये प्रचंड नाराजी आहे. परंतु आठ जागा या शंभर टक्के निवडून येणार, आल्या तर दहाच्या दहा जागा सुद्धा येतील.
नमस्कार, मी प्रवीण पाटील, शाहू न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगानं आम्ही कोल्हापूर जिल्ह्यातील प्रमुख नेते, प्रमुख कार्यकर्ते यांच्या मुलाखती घेत आहोत. सध्या आपण आहोत राष्ट्रवादी अजित पवार गटाचे शहराध्यक्ष आदिल फराज साहेब यांच्या ऑफिसमध्ये. त्यांच्याशी थेट बोलणार आहोत. त्यांच्या एकूणच राष्ट्रवादी अजित पवार गट राजेश क्षीरसागर यांना मदत करण्यासाठी आणि त्यांना निवडून आणण्यासाठी एकंदरीत त्यांचं नियोजन काय आहे त्याबद्दल आपण थेट बातचीत त्यांच्यासोबत करणार आहोत. साहेब, कसं नियोजन केलंय आपण?
एक प्रमुख घटक पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हे पहिल्या दिवसापासून या ठिकाणी सक्रिय आहे आणि आम्ही एक ठरवलेलं होतं की काही झालं तर महायुतीची ही जी मोठ आहे ती एकदम मजबूतीने उभी करायची. जे कोणी उमेदवार असेल, मी इच्छुक होतो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडं मागणी केली होती, माझा विचारही तिथं वर चालला होता, परंतु एक मनामध्ये निश्चय होता की ना माननीय नामदार अजितदादांनी आमचे नेते मुश्रीफ साहेबांनी आम्हाला सांगितलेलं होतं, जे काय होईल तर महायुतीच्या सोबत घट्ट राहून या ठिकाणी प्रामाणिक आणि निष्ठेनं काम करायचं आहे. आणि त्यामुळं राजेश क्षीरसागर साहेबांना या ठिकाणी उमेदवारी मिळाल्यानंतर पहिल्या दिवसापासून आम्ही या ठिकाणी सक्रिय झालेलो आहोत आणि अतिशय आघाडीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काम करते याचा मला अभिमान आहे. आमच्या महिला आघाडीच्या आणि युवक आघाडीच्या तरुणांनी आणि महिलांनी हे घर टू घर प्रचार यंत्रणेवर जोर दिलेला आहे. घर टू घर जाऊन पॅम्पलेट वाटण्यापर्यंत अशा जवळपास आत्ताच्या आत्तापर्यंत तीस ते बत्तीस वॉर्ड त्यांनी कोल्हापुरातले घर टू घर केले आणि प्रत्येक सभेमध्ये एक मोठं मॉब तुम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, अजितदादांच्या पार्टीचं या ठिकाणी दिसत असेल. इतकं नियोजनबद्ध आम्ही काम केलेलं आहे की ह्या विधानसभेमध्ये राजेश क्षीरसागर हे मोठ्या फरकानं निवडून येणार.
महाविकास आघाडीकडून राजेश क्षीरसागर यांच्यावरती टोकाची टीका केली जाते, त्याच्याबद्दल तुमची प्रतिक्रिया काय?
मुळामध्ये या कोल्हापूरची संस्कृती ही नव्हती. कोल्हापूरमध्ये कामावर चर्चा व्हायची, कोल्हापूरमध्ये विकासावर चर्चा व्हायची, कोल्हापूरमध्ये एक दर्जेदार राजकारण आजपर्यंत आम्ही बघत आलो. परंतु काही वर वर्षांमध्ये ज्या पद्धतीनं घाणेरडं राजकारण सुरू झालं, किंबहुना आता दोन हजार एकोणीसमध्ये सुद्धा राजेश क्षीरसागरांच्या वैयक्तिक कुठल्या तरी वादाचा किंवा भांडणाचा व्हिडिओ टाकून त्यांच्या कामाला शून्यकरण करून दा दाखवण्याचा त्या ठिकाणी जी काही लोकांची भूमिका आहे, महाविकास आघाडीची असेल किंवा या त्यांच्या शत्रू लोकांची, ती आम्हाला या कोल्हापूरकराला एकदा लोकांना फसवता येतं, सारखं सारखं नाही. आणि ज्या पद्धतीच्या घा खालच्या पातळीवरच्या त्यांच्या टीका चालल्या ते खरं तर अशोभनीय आहे, या कोल्हापूरच्या एक सुसंस्कृत राजकारणाला अशोभनीय आहे आणि त्यामुळं आम्हाला ते मान्य नाही. लोकांना आज पण मी सांगतो, जे मागचे व्हिडिओ दिले ते दिले, परत नवीन काहीतरी व्हिडिओ काढतील. आता डिजिटलाइज इतकं झालंय, काहीतरी त्याच्यामध्ये विद्रुपीकरण करून एडिट एडिट करून लोकांच्या समोर मांडलं जाणार. कारण राजेश क्षीरसागर हे शंभर टक्के कोल्हापूरच्या जनतेनं ठरवलेलं आहे, त्यांना निवडून द्यायचं. त्यामुळं ह्यांनी टीका करावं, ह्यांनी व्हिडिओ करावं, लोकांचा निश्चय झालेला आहे की या वेळेला राजेश क्षीरसागरांचा धनुष्याचा बटन दाबायचा.
मिरजकर तिकटे येथे झालेल्या महायुतीच्या सभेमध्ये आपण राजेश लाटकर यांच्यावरती सडकून टीका केली, त्याबद्दल आपलं काय मत आहे?
नाही, मी मी परत एकदा सांगतो, आम्ही सुसंस्कृत राजकारण करत आजपर्यंत आम्ही ते संयमानच गेलो होतो. मी वारंवार त्या मिरजकर तिकटीच्या सभेमध्ये माझ्या भावना व्यक्त केल्या. आपण काय दुसऱ्याच्या काचेच्या घरावरती दगड, दुसऱ्याच्या घरावर दगड मारताना आपलं काचेचं घर याचं भान ठेवलं पाहिजे. त्यांनी राजेश क्षीरसागरांना खालच्या पातळीवर त्यांच्या उमेदवार आहे म्हणून तुम्ही जर टीका करणार असाल, बदनाम करणार असाल, त्यांचे व्हिडिओ कुठले जर जुने काढून पाठवणार असाल तर आम्हाला मग तुमच्या परीनं उतरावं लागेल. तुम्ही व्हिडिओला व्हिडिओ आम्ही तयार आहे, आम्हालाही माहिती आहे कुठं कुठं काय काय झालंय. ह्या not reachable होण्यासाठी तुम्ही पंचशीलच्या पार्किंगमध्ये किती वाजता होता तो माझ्याकडे व्हिडिओ आहे. तुम्ही शिवाजी पार्काच्या त्या गल्लीमध्ये किती वाजता होता, पन्नास पन्नास चॉकलेट कसे मिळाले, हे सगळं माझ्याकडे आहे. मग माझं मत आहे तुम्ही काढू नका ना. असल्या गोष्टी काढल्यामुळं आपल्या या कोल्हापूरच्या हे जे काय राजकारण आहे त्याचा एक उल्लेख केला जातो राज्यामध्ये कोल्हापूरबद्दलचा. तर सुसंस्कृत राजकारण करा, विकासावर बोला. विकास कामामध्ये राजेश क्षीरसागर कुठं कमी पडत असतील, त्यांच्या विकासाच्या बाबतीमध्ये चुका असतील काढा ना, त्यांचं स्वागत आहे. परंतु एक उदारता सुद्धा ठेवा की राजेश क्षीरसागर पराभूत होऊन देखील हा माणूस थांबला नाही. शंभर कोटी रुपये आमदार नसताना आणणे हे उल्लेख मुद्दामून करावं लागेल. ही कौतुकाची गोष्ट आहे का नाही सांगा ना एक मोठ्या मनानं. आम्ही कोल्हापूरकर टाळ्या वाजवतील, विरोधक असून सुद्धा खरं बोलतात आणि कौतुक करतात, तुमचाच मान वाढेल या ठिकाणी. परंतु ते काय शंभर कोटीची काहीतरी अफवा करायच्या, ते पाचशे कामगारांचं काहीतरी उलट सुलट या ठिकाणी बोलायचं, तर असं न करता मा त्या दिवशी मी जे काही बोललो ते मला वस्तुस्थितीनिष्ठ बोललोय. मी त्याचे कधीही त्यांच्या समोरासमोर बसायची देखील तयारी आहे. मी बोललेलो माझे शब्द काही मागं घेत नाही. मी आज पण सांगतो, तुम्ही काय केलंय हे तुम्ही पहिला बघा. दुसऱ्यांच्यावर वाईट पद्धतीनं टीका करणं किंवा त्यांच्या व्हिडिओज टाकतो, अमुक करतो तमुक करतो, हे बंद करा. विकास त्या माणसानं राजेश क्षीरसागर साहेबांना केलेला आहे आणि कोल्हापूरची जनता रंकाळ्यावर जावा. आता हे रस्ते काम सुरू होते. आम्ही रस्त्यांच्या बाबतीमध्ये खुलासा तुमच्या माध्यमातून करतो की ज्यावेळेला रस्त्यांची वर्क ऑर्डर झाली शंभर कोटींची, आता त्या वर्क ऑर्डरला सुद्धा म्हणतात की नाहीच आहेत, वर्क ऑर्डर नाही आहे, पैसे बोगस आहे. असं चालेल का खोटं बोलून? कोल्हापूरची जनता एवढी वेडी आहे का? अहो, ज्यावेळेला काम सुरू झालं त्यावेळेला आम्हीच बऱ्याच कार्यकर्त्यांनी, माजी नगरसेवकांनी, संघटनांनी सांगितलं की युटिलिटीचं काम केल्याशिवाय तुम्ही रस्ते करू नका, अन्यथा परत खोदावं लागेल. गॅस पाईपलाईनचं कन्सेप्ट या देशामध्ये होणार आहे. आपल्या उपनगरांमध्ये काही भागात झालंय, काही भागात नाही, आणि शहरात तर नाहीच झालेलं असं माझं मत आहे. तर हे रस्ते नेमके त्या ठिकाणी आहेत जिथं गॅस पाईपलाईन झालेले नाही, तर ते खालून मग ते रस्ते करा अशी आमची भूमिका असल्यामुळे ते काम थांबलं. आणि नंतर पंधरा मे ते पंधरा ऑक्टोबर डांबरीकरण करता येत नाही असं शासनाचा जी आर आहे. हे शासनाचा जी आर का आज नाही, अनेक वर्षांपासून आहे. तर ह्यामुळं ते करता येत नव्हतं. आता सुरू झालेत. आता बघा मोटरेबल रस्ते सुरू करायला सुरू केलेला आहे त्यांनी.
कोल्हापूर उत्तरच्या जागेवरती महाविकास आघाडीचा सावळा गोंधळ बघायला मिळाला, त्याच्याबद्दल काय प्रतिक्रिया आपली?
आता हे <clears throat> मुळामध्ये राजेश लाटकर हे माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये काम करत होते. आम्ही दहा वर्ष आम्ही सहकारी म्हणून काम केलेलं आहे. मुळामध्ये ते खरे महादेवराव महाडिक साहेबांचे कार्यकर्ते.
तिकडं त्यांनी अनेक वर्ष काम केलं. माधवराव महाडिक साहेबांनी त्यांना कोल्हापूर जनता बँक दिली, चेअरमन केलं, परंतु त्यांच्या चेअरमनच्या काळामध्ये त्या बँक देशोधडीला लागली, ही वस्तुस्थिती आहे. त्या बँकेचा संपूर्ण नैनाट झाला, ती बँक बंद पडली आणि सभासदांचा लाखो आणि कोट्यावधी रुपयांचं नुकसान झाला. त्यानंतर ते आमच्याकडे आले, आमच्या इथं आमच्या नेत्यांनी त्यांना सन्मान दिला, त्यांना चेअरमॅन केलं, त्यांना त्यांच्या मिसेसना महापौर केलं, ते आमच्या भगिनी आहेत त्यांनाही आम्ही महापौर केलं. त्यानंतर ते गेले काँग्रेसमध्ये. आता काँग्रेसमध्ये अचानक तीन महिन्यामध्ये आला आणि तुम्ही त्यांना विधानसभेची उमेदवारी देताय, ठीक आहे बाबा दुसरं काहीतरी दिलं आपल्याला समज, परंतु मुख्य पद आमदार होण्याची संधी अनेक लोकांनी त्या ठिकाणी काँग्रेसमध्ये काम केलेलं आहे. अनेक मग त्यात सचिन चव्हाण असतील, सारंग देशमुख साहेब असतील आणि आमचे छत्रपती मधुरिमा राजे हे तर किती ताकदीच्या होत्या. मग अशा भूमिके अशा परिस्थितीमध्ये ज्या वेळेला एखाद्या उपऱ्या उमेदवाराला दिलं जातं त्यावेळेला भावना दुखावल्या जातात. जो निष्ठेनं काम करतो, जो प्रामाणिक असतो त्याला वाईट वाटणं साहजिक आहे. आणि त्यामुळं सव्वीस नगरसेवकांनी डायरेक्ट सही केल्या, काही नेत्यांना घाबरून केल्या नाही, परंतु भावना तीच होती. शंभर टक्के लोकांच्या भावना होत्या की उपरा उमेदवार नको, आणि त्यामुळे हे जे काय गोंधळ झाला. मग मधुरिमा राजे, आता मधुरिमा राजे कोण आहेत? माजी का आरोग्यमंत्री खानविलकर साहेबांचे, म्हणजे ते लोकनायक म्हणून ते खानविलकर साहेब त्या त्यावेळेला कामाला, म्हणजे आज आज देखील त्यांचा उल्लेख होतो. आता मधुरिमा राजे या आमच्या छत्रपती आहेत, त्यांना तुम्ही उमेदवारी दिली. त्यांना उमेदवारी मिळाल्यानंतर एक आट ठेवली होती, मला जे काय कळतंय कार्यकर्त्यांकडून की तुम्ही ह्या आपला बाबा कार्यकर्ता म्हणून ज्याला उमेदवारी दिली होती त्याला माघार घेणार असाल तर आम्ही उभा राहतो. आता हे ठरलं असताना हे जे काय आता उमेदवार आहेत लाटकर साहेब, हे not reachable झाले. का not reachable झाले? तर ते म्हणतात देवदर्शनाला गेलो. मग देवदर्शनाला जायच्या आधी काय झालं? तुम्ही पंचशीलच्या हॉटेलच्या त्या पार्किंगमध्ये काय केलं? तुम्ही त्या ठिकाणी ते शिवाजी पार्कमध्ये काय केलं रात्रीचं? माझ्याकडे व्हिडिओ आहेत त्या सगळ्या गोष्टींचे. तर हे सगळं झाल्यानंतर तुम्ही दुसऱ्या दिवशी म्हणता नॉट, अहो नेत्यांनी तुम्हाला सांगितलं होतं ना की तुम्ही मागं घ्यायचं आहे, तुम्ही देवदर्शन लवकर जायचं होतं किंवा हे आवरून जायचं होतं, तुम्ही not reachable राहून त्यांना माघार घेण्यापर्यंत प्रवृत्त करता. छत्रपती आहेत त्या आणि कष्टाळू आहेत, त्यांनी काम केलेलं आहे. त्या एक सामान्य ते सामान्य माणसाला आपुलकीने हाक मारणारं नेतृत्व आहे बीबी, म्हणजे आमच्या मधुरिमा राजे, आम्ही त्यांना बीबी राजे म्हणून सांगतो. तर त्या त्यांचा अशा पद्धतीनं त्यांना माघार घ्यावं लागलं. हे काय कोणाला आवडणारा नव्हतं आणि हे सावळा गोंधळ कोल काँग्रेस तर आहेच, परंतु कोल्हापूरकरांना आवडलेलं नाही आणि त्यामुळं वीस तारखेला ह्याचा जे काय खुलासा व्हायचं ते होऊन जाईल.
तुम्ही बोलताय की राजेश लाटकर त्यावेळी not reachable झाल्यानंतर अ, आपल्याकडे तुमच्याकडे सगळं व्हिडिओ आहे, ती कधी संधी मिळेल का व्हिडिओ बाहेर काढायची?
नाही, बघा, मी परत परत सांगतो, तुम्ही सुसंस्कृत राजकारण केलं तर आम्ही करू. तुम्ही जर व्हिडिओ पाहिजे असेल, तुम्ही पाठवणार असाल तर आम्ही व्हिडिओला व्हिडिओ काढणार. आम्ही गोष्टी क्लिअर करून टाकणार, कुठं काय झालं, कोण आलं, कसं आलं. कोल्हापूरची जनता शानी जनता आहे. मागच्या वेळेला अचानकपणानं तुम्ही काहीतरी वेगळ्या पद्धतीनं त्यांच्या बुद्धिभेद केला, ध्रुवीकरण केला, ते ते सुद्धा लक्षात आलेलं आहे. आणि त्यामुळं माझं त्यांना मत आहे, तुम्ही फक्त आणि फक्त विकासावर बोला. का बोलत नाही ते? वैयक्तिक वर का चाललेत सांगा? कारण त्यांना त्यांचा पराभव दिसतोय. जो माणूस निवडून यायच्या भूमिक म्हणजे रेसमध्ये असतो किंवा त्या स्टेजला जातो पुढं की मी निवडून येणार आहे, तो कशाला असले घाणेरडे राजकारण करलो? व्हिडिओ काढ, त्यांच्या वैयक्तिक जीवनावरचे काही व्हिडिओ जर तुम्ही पाठवतो म्हटला, त्यांचे मारामारीचे कुठले तरी वांदे झालेले, अहो कुणाचे होत नाहीत या महाराष्ट्रामध्ये. माझा मत आहे, अनेक नेत्यांवर गुन्हे आहेत, मारामारी होतात, वाद होतात, कोण आला समोरनं होत असतात ना. हे काय घडणाऱ्या घटना आहेत, त्याचा आणि विकासाचं, त्याचा आणि लोकांच्या प्रगतीचं काही संबंध असू शकतो का? तर हे त्यांनी थांबवावं. आता चार दिवस राहिले, तुम्ही काय केलं तर आम्ही पण त्या तयारीनं बसलेलो आहोत. अनेक गोष्टी आहेत, ज्या पुढच्या सुद्धा गोष्टी आहेत, ते सुद्धा आम्ही सगळ्या तयारीत बसलेलो आहोत. त्यामुळे माझी विनंती आहे, त्यांनी काय करू नये, लोकांपर्यंत जात असताना हात जोडून उभा राहा आणि तुम्ही सांगा की मी काय केलंय आणि शहरासाठी काय करणार आहे, तर आम्ही पण तशा पद्धतीनं जाऊ.
महायुतीकडून अ, महिलांसाठी लाडकी बहीण योजना काढली, याचा फायदा नेमका ह्या इलेक्शनला तुम्हाला होऊ शकतोय का?
शंभर टक्के होणार. हे बघा, <clears throat> मी एका मी ग्रासरूट लेवलचा कार्यकर्ता, मी राष्ट्रवादीमध्ये सरचिटणीसपासून युवकच्या सुरुवात केलेला कार्यकर्ता आणि माझ्या घरामध्ये गेली पन्नास पंचावन्न वर्ष या ठिकाणी नगरसेवक पद आहे. का एवढे वर्ष? कारण आम्ही लोकांच्या सुखादुखात समरस झालेलो आहे, एकरूप झालेलो आहे. लोकांचं आणि आमचं नातं घट्ट आहे एका परिवारासारखं जनतेशी, त्यामुळं आम्ही या ठिकाणी इथंपर्यंत पोहोचू शकलो. मी बघत असतोय की एखादी महिला घरातलं प्रमुख असेल, ती काम करत असती, तर त्या बहुसंख्य महिला स्वतःच्या आरोग्याची काळजी घेत नाहीत, स्वतःच्या मुलाबाळांसाठी आपलं पोट मारतात, आपले हौस अरमान मारतात, मुलांना शिक शिक्षणाचा म्हणजे खर्च पेलत नाही म्हणून अनेक मुलांना कामं करायला पाठवतात, त्यांना मजबुरी असते, त्यांची वाईट अवस्था असते. अशा परिस्थितीमध्ये ज्या महिलेला आपल्या पोराला दिवाळीला कपडे घेत असताना पन्नास आणि वीस रुपयाचा विचार करावा लागायचा, आपल्याला एखाद्या वेळेला तब्येत बिघडली तर ती महिला कधी डॉक्टरकडे जात नव्हती, कारण पन्नास रुपये डॉक्टरला द्यायला त्याच्याकडे नसायचे. असे अनेक उदाहरण मी सांगू शकतो, मी बघितलेले आहेत जवळनं. आणि अशा महिला मग काय करायच्या, पोट दुखते, जावा मेडिकलमध्ये एक पाच दोन पाच रुपयाची गोळी घ्या, गप खावा, ना तपासण्या व्हायच्या ना त्यांना आरोग्याच्या काळजी. परंतु ह्या महायुती सरकारनं आरोग्याची तर काळजी घेतलीच. बघा तुम्ही सगळ्या आता पाच लाखापर्यंत कोणत्याही आजारावर मोफत होतं, शस्त्रक्रिया होतं, ट्रीटमेंट होती, चांगल्या चांगल्या टॉपच्या हॉस्पिटलमध्ये गोरगरीब ट्रीटमेंट घेत आहेत, हे मोठं गोष्ट आहे. आणि महिलांच्या हातामध्ये पैसे आल्यामुळं त्यांच्या हक्काचे पंधराशे रुपये एकदम आनंदित होऊन, आणि ते पण अजितदादांनी सांगितलेलं होतं की मी भाऊबीज देतोय, अजितदादांनी इतक्या चांगल्या पद्धतीने विचार करून ही योजना आणली आणि शिंदे साहेबांनी फडस फडणवीस साहेबांनी त्यांना साथ दिली. तर हे खऱ्या अर्थानं महिला हे जाण ठेवणाऱ्याच असतात शंभर टक्के. मी बघितलेलं आहे, मला कायम माझ्या माता भगिनींनी उत्स्फूर्त मतदान केलेलं आहे. एकदा त्यांना जर काही गोष्ट पटली नंतर तुम्ही काही करा, काही व्हिडिओ पाठवा, काही बोला, त्यांच्या हक्काचे पैसे त्यांनी या दिवाळीमध्ये वापरले, आपल्या मुलांच्या कपड्यांसाठी वापरले, फटाके काही घेऊन दिले, मिठाई खा पोरांना घेऊन दिले, चॉकलेट देतात, त्यांच्याकडं त्यांच्या हक्काचे पैसे आले. आणि त्या माझे माझी माऊली ती भगिनी कधी विसरणार नाही. शंभर टक्के या राज्यामध्ये क्षीरसागर साहेब तर विक्रमी मताने येतीलच, मुश्रीफ साहेब या ठिकाणी विक्रमी मताने येतीलच, परंतु राज्यामध्ये महायुतीचं सरकार मोठ्या ताकदीनं या ठिकाणी येणार यात मला काही शंका वाटत नाही.
कोल्हापूर जिल्ह्यातील आम्ही प्रमुख नेत्यांच्या मुलाखती घेतोय, काँग्रेसच्याही काही काही नेत्यांच्या आम्ही मुलाखती घेतल्या, पण त्यांचं असं मत आहे की ही जी लाडकी बहीण योजना आहे ही त्यांनी तुम्ही ढापलेली योजना आहे, त्याच्याबद्दल काय सांगा?
आता हे सांगणं म्हणजे तुम्ही बघितलं असं चोराच्या उलट्या बोंबा ज्याला म्हणतोय तशातला हा प्रकार आहे. मुळामध्ये लाडकी बहीण योजना दादानी ज्यावेळेला बजेटमध्ये डिक्लेअर केली आहे त्यावेळेला टीका करताना अनेक वृत्तवाहिन्यांनी तुमच्यासारख्या जनतेसमोर त्यांच्या भूमिका मांडल्या होत्या. त्यांनी काय सांगत होते, हे बोगस आहे, असं करता येणार नाही, असं करू शकत नाही, का करू शकत नाही, तर बजेटचा मेळ बसत नाही, महाराष्ट्र खड्ड्यात जाईल, हे असं होणारच नाही, हे फसवायला लागले, ते होणार नाही. परंतु ज्या या तिन्ही नेत्यांनी, शिंदे साहेब, अजितदादा आणि फडणवीस साहेब, या तिन्ही नेत्यांनी ज्यावेळेला प्रत्यक्षात महिला संभ्रमात होत्या, काँग्रेसच्या या भूमिकेमुळे महिलांना वाटत होतं की काय तर बाबा आहे, परंतु या तीन भावांनी भगिनींना दिलेला, लाडक्या बहिणीला दिलेला वादा या खात्यावरती ज्यावेळेला पैशाच्या रूपामध्ये पाठवलं त्यावेळेला या भगिनींचा विश्वास सख्या भावांवर, म्हणजे अजितदादा असतील, फडणवीस साहेब आणि मुख्यमंत्री शिंदे साहेब यांच्यावर विश्वास बसला. आता तुम्ही बघताय सावत्र भावाची भूमिका होणारच नाही, नाहीच असं घेणाऱ्यांना कसं आता ते म्हणजे ढापलं, मग त्यावेळेला का म्हटलं नाही तुम्ही की ही योजना बरोबर आहे, आम्हीच काढलेली होती, तुम्ही का उलट बोलत होता? तर हे काय मला असं वाटतं की आता इतके नादान लोक राहिलेले नाही. लाडक्या बहिणी या महाराष्ट्रामध्ये परिवर्तन करणार, हे पुन्हा एकदा महायुती आणणार आणि या गेम चेंजर या महाराष्ट्राच्या राजकारणाच्या या माझ्या लाडक्या बहिणीत राहणार.
कोल्हापूर उत्तरमध्ये आपण काम करताय, कोल्हापूरच्या उत्तरमध्ये तुमचं लीड किती असेल असं तुम्हाला वाटतं?
नाही, मला आज अशी परिस्थिती आहे की जर मी अनेक म्हणजे मी स्वतः सुद्धा इच्छुक होतो, मला अभ्यास आहे, मी फुल टाइम राजकारण समाजकारण करणारा माणूस आहे. मी पेटा पेटांमधलं वातावरण बघितलेलं आहे, कॉलन्यांमध्ये सुद्धा गेलेलो आहे. उदाहरणार्थ जिथं आमचे विरोधी उमेदवार राजू लाटकर जिथं उभा राहिलेले आहेत, म्हणजे तिथे जिथं त्यांच्या मिसेस नगरसेवक आहेत तिथं सुद्धा जाऊन बघितलं. परवा अडीच तीन हजारचा मॉब त्या ठिकाणी रॅलीला क्षीरसागर साहेबांच्या आला. म्हणजे या ठिकाणी विजयाची नांदी मला तर असं वाटतं चाळीस ते पन्नास हजारचा मत मताधिक्य आम्ही घेऊ. कारण असं आहे की आता मी तुम्हाला सांगतो, म्हणजे हे ठिकाण आहे, जी वस्तुस्थिती आहे, राजेश लाटकर यांनी चार वेळा निवडणूक लढवली. माझ्या माहितीप्रमाणे पहिल्यांदा त्यांनी निवडणूक लढवली हे आमचे आवळे साहेबांच्या विरुद्ध, अनिल आवळे. आवळे साहेबांनी त्यांची डिपॉझिट जप्त केलेलं होतं असा असं ऐकण्यात आहे. आता ते पडले होते मला माहिती आहे, डिपॉझिट जप्त झाली काय माहिती नाही. दुसऱ्यांदा ते दोन हजार दहा साली उभे राहिले आणि शिवाजी पार्कमधून ते पराभूत झाले. तिसऱ्यांदा पोटनिवडणूक लागली ताराबाई पार्क मतदारसंघातून निलेश देसाईंचा दाखला उडाल्यानंतर त्या पोटनिवडणुकीमध्ये पोटनिवडणुकीमध्ये एखादा सामान्य कार्यकर्ता रत्नेश शिरोडकर नावाच्या त्या कार्यकर्त्यांना त्यांना पराभूत केला. म्हणजे चार पैकी तीन ठिका तीन वेळा ते पराभूत झाले, एकदाच फक्त निवडून आले. ह्याचा अर्थ असा आहे की त्यांच्या कामावर फारसं लोक समाधानी नाही आहेत. त्यामुळं आमचा जे मताधिक्य आहे तो विक्रमी मतानं वाढणार आहे. महा कोल्हापुराच्या तरुणाईला अतिशय मोठं बळ क्षीरसागर साहेबांनी गणेशोत्सव काळामध्ये दिलेलं आहे. मी तुम्हाला वस्तुस्थिती सांगतो, सढळ हाताने त्यांनी मदत केलेली आहे, अतिशय लोकांना ताकद दिलेली आहे. आणि त्यामुळे तरुणाईच्या मनामध्ये एक आहे की अशा वेळेला कोण येत नाही त्यावेळेला आमचा क्षीरसागर दादा, राजेश क्षीरसागर दादा आमच्या पाठीशी उभा राहतो. आज त्याला गरज आहे, आम्ही पण आमचा प्रामाणिक बाणा दाखवू. गणेश मंडळाने ठरवलेला आहे, आम्ही बेईमानी करणार नाही, आम्ही शंभर टक्के राजेश क्षीरसागरांना निवडून देणार.
काही टीव्ही वाहिन्यांचं मत आहे की ही जागा ही राजेश लाटकर यांच्या पत्त्यावरती पडेल, काय सांगा?
नाही, ही आता जे काय वृत्तवाहिनी आणि मला माहिती नाही कसलं अनालिसिस चाललंय, मी काय त्यांना नावं ठेवत नाही, परंतु ग्राउंडवर आम्ही जे काम करतोय, लोकांच्या भूमिका जे ऐकतोय, लोकांची काय मतं जे काय ऐकतोय, त्याच्यामध्ये शून्य आहे, म्हणजे एक टक्का सुद्धा तथ्य दिसत नाही. मी तुम्हाला सांगतो, पेटांमध्ये बूथ लावताना सुद्धा नाकेनऊ झालेले आहे. काही लोकांना ते सांगतायत की तुम्हाला अमुक देतो तमुक देतो, नुसतं बूथ लावा, राहू दे पोलिंग एजंट नसेल तर चालेल, नुसतं बाहेर एक चार माणसं बसून बूथ लावा. अशी वेळ येते त्यांना त्यांना तिकडच्या त्यांच्या एरियातले कार्यकर्ते घेऊन येऊन इकडं रॅलीला, काल मंगळवार पेठेची रॅली झाली, मला वाईट वाटलं की ऐंशी ते नव्वद लोक त्या ठिकाणी होते.
काय झालंय, छत्रपतींचा अवमान झाल्यामुळे लोकांच्या मध्ये प्रचंड नाराजी आहे आणि त्यामुळे निश्चितपणाने हे जे काय ब- वृत्तवाहिनी वगैरे दाखवत आहेत त्यांना तेवीस तारखेला राजेश क्षीरसागर विक्रमी मतांना निवडून आलेलं दिस- दिसेल.
साहेब, शेवटचा प्रश्न, एकूणच तुमचा कोल्हापूर जिल्ह्याचा दहा जागांचा आढावा कसा आहे आणि किती जागा, शॉर्टमध्ये सांगा, किती जागा निवडून येऊ शकते?
हे मला असं वाटतंय की कोल्हापूरमध्ये अं, दहाच्या दहा जागा यायला हरकत नाही, परंतु आठ जागा या नक्की निश्चितपणानं या ठिकाणी अं, निवडून येणार.
त्या कोणत्या आठ जागा?
आता ते मी सांगत नाही कारण तुम्ही लगेच त्याचा अनालिसिस करताय, परंतु आठ जागा या शंभर टक्के निवडून येणार. आल्या तर दहाच्या दहा जागा सुद्धा येतील.
धन्यवाद साहेब.
Yes, thank you.